नमस्कार मित्रांनो, सिनेविश्व परत एकदा हादरलंय. चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधून एक खळबळजनक घटना समोर आलेली असून चोवीस वर्ष अभिनेत्रीचा मृतदेह घर घरात आढळून आलाय. माहितीनुसार kim sae ron या त्यांच्या राहत्या घरात मृतावस्थेत आढळल्याचं स्पष्ट झालंय. किमचा मृत्यू कशामुळे झाला, घरात तिच्याशिवाय आणखी कोणी होतं का, तिच्यावर कुठली जोर जबरदस्ती करण्यात आली का, यासारखे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. अभिनेत्रीच्या अंगावर कुठल्याही खुणा आढळल्या नाहीत. किम यांना कोरियन ड्रामा सिनेमातील प्रसिद्ध अभिनेत्री असून त्यांनी Listen to My Heart, The Queen's Climax, High School Love On यासारख्या कोरियन ड्रामा सिनेमात काम केले, ज्यातील तिचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला. किम यांनी दोन हजार नऊ साली बाल अभिनेत्री म्हणून सिनेविश्वात पदार्पण केलं. किमला खऱ्या अर्थाने प्रसिद्धी दोन हजार तेवीस साली नेटफ्लिक्सवर आलेल्या वेब सिरीज ब्लाइंड हाऊस त्यामुळे मिळवली. या वेब सिरीजमध्ये किम सू यांनी हुन जू नावाची भूमिका साकारली. अशा प्रसिद्ध अभिनेत्रीच्या अचानक निधनामुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. किमच्या जाण्याने कोरियन फिल्म इंडस्ट्रीत शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे kim sae ron यांना भावपूर्ण श्रद्धांजली.